हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपल्या चॅनल अरुद्रज ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही हॉलवर पोचल्यानंतर हळदीचा कार्यक्रम कसा पार पडला हे तुम्ही पाहिलेच असेल. जेवून झाल्यानंतर आम्ही आमचे थोडेसे आवरून घेतले, कारण थोड्याच वेळामध्ये तर लग्न आहे. आणि ते पाहू शकता त्याचीच इथे धावपळ सुरू आहे. सर्व पाहुणे मंडळी आता हजर झालेले आहेत आणि हॉल पूर्ण गच्च असा भरलेला आहे. चला तर मग आम्हीही आता हॉलमध्ये जाऊन बसून घेतो.
आज खरं म्हणजे उपवास असतो, तो उपवास तोडण्यासाठी त्याला दही साखर खायला घालायचा.
तर इथे पाहू शकता आरुद्राची छोटीशी अशी एक फ्रेंड झालेली आहे आणि तीही किती क्यूट अशी आहे.
घरी आल्यानंतर त्याचं मधुपर्क पूजन म्हणजे दही साखर आणि मध एकत्र करून त्याला खायला द्या, त्याचा उपवास तोडा.
लग्नाला अजून थोडासा असा वेळ आहे, त्यामुळे आम्ही ते निवांत असं बसलो आहोत. आणि इथे हॉलवर एक काका आहे, ते खूप छान असे लग्नाबद्दल माहिती सांगत आहेत.
आणि मग त्रैयोग्य मधुपर्क पूजन करा.
तर ते तुम्ही पाहू शकता ते काय सांगत आहेत.
तुमचं झालं, तुमचं लक्ष कुणाकडे होतं? माझं झालंय, माझं तिच्याकडे होतं. लग्नाच्या वेळेला आपलं चित्त आपल्या बायकोकडे नसलं पाहिजे किंवा आपल्या चित्त आपल्या नवऱ्याकडे नसलं पाहिजे. त्यावेळेला आपलं चित्त हे आपल्या परमेश्वराकडे पाहिजे, आपला जो कुलस्वामी आहे त्या कुलस्वामीकडे पाहिजे. म्हणून दोघांच्या मध्ये पडदा धरायचा. बऱ्याच जणांना दम निघत नाही.
इथे तुम्ही पाहिलेच असेल किती छान अशी माहिती त्यांनी सांगितली.
मंडळींचं पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत असताना
तर इथे फेटा घालायचं चालू होते आणि आरुद्राला फेटा घालायचा होता, त्यामुळे इथे मी तिला घेऊन आले होते.
तुमच्या आनंदाचं शहाजी शेठ या नावानं सुप्रसिद्ध असणारं व्यक्तिमत्व सन्माननीय शहाजी पाटील तथा शहाजी शेठ धामणीकर यांची सन्माननीय उपस्थिती या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं समोर या सन्मानाचा स्वीकार करा.
तर इथे पाहू शकता आमची मराठमोळी मुलगी किती छान अशी फेट्यामध्ये दिसत आहे. तर फायनली आता ती वेळ आलेली आहे आणि नवरा नवरी स्टेजवर जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
महाराष्ट्रीय पद्धतीचा आणि फ्लावर डेकोरेटर.
इथे समोरच तुम्हाला दिसत असेल या नवरा नवरीचे छान असे ग्रँड welcome होत आहे.
इथे तुम्ही पाहू शकता नवरा नवरीची किती छान अशी एंट्री इथे होत आहे. अगदी तुताऱ्या वाजवून असं त्यांचे मस्त असं स्वागत होत आहे. ही पाहुणे मंडळी हे सर्व पाहून खूप खुश झालेले आहेत. डोळ्यांना दिपणारे असे हे क्षण आहेत. इथे पाहू शकता हे सर्व पाहुणे हा क्षण आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करून घेत आहेत. तर आता नवरा नवरी स्टेजवर आलेले आहेत आणि अक्षतांना सुरुवात झालेली आहे.
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. योगांच्या जमे लावा, मंटपावरती दहीभाताचे लोण ठेवा आणि गाईला वासरू सोडा. शुभधान स्वस्ते श्री भिन्नजाची कुळे दिवे एकची होती वर वधू आजन्म ज्यांच्यामुळे ते ईश कृपे घडून सदनी मांगल्य वैवाहिक दाम्पत्या चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान सावधान. गंगा आले हे कुर्यात् सदा मंगलम सुमंगल सावधान तदैव देवताना बलम देव विद्या.
मंडळींना विनंती आहे, भोजनाचा आस्वाद घेतल्याखेरीज जाऊ नये.
तर अशा पद्धतीने सुंदर असा सगुणाचा लग्न समारंभ पार पडलेला आहे.
भोजन कक्ष आपल्या उजव्या बाजूला अतिशय सुंदर पद्धतीचं भोजन आपल्या सर्वांची वाट पाहत आहे.
खूप छान असा हा आजचा कार्यक्रम आमचा झालेला आहे. लग्न झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ गप्पा मारत बसलो.
अगत्यानं.
तर हे आहेत आरुद्रच्या बाबाचे मित्र. त्यांनी आरुद्रची छान अशी रील्स बनवलेली आहे. ती रील तुम्हाला आमच्या इंस्टाग्राम आयडीला पाहायला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.